शुभ सकाळ. गावाकडं आहे आणि आज आहे सोमवार.
काय दिसलं काय माहिती यांना.
आम्ही तसं शनिवार रविवार आलो होतो गावाकडं आणि इकडूनच आता Samarth ला शाळेला पाठवणार.
साप दिसल्यावर आरडतात रे.
तर चला त्याची तयारी करूया.
छान असं सकाळचं गावाकडलं वातावरण. लाईट पण ऐन टायमिंगला जाते. बुक राहील. रात्री आपण काढलं होतं ना बाहेर. डबा पूर्ण खा. हा, रूमवर जा, मी इकडून येते. हा हा हा, टोपडं घाला. जावा जावा, बस जाईल.
नाही गेले दादा इष्टीन जाते.
बसा बसा लवकर. बाय.
मळदा गावात झालं.
मळ्यात जावा आमाईसोबत, आणि जर गेली असली तर मग पुढे जावा. बाय पिल्लू. पिल्लूचं पप्पा बाय. <laughs> असं पिल्लू हसाले. <laughs> बाय. सात वाजलेले, बाई धार काढतायत. समोर गेला शाळेत. आणि सकाळचं वातावरण.
लाईट आल्यानंतर मी अगोदर आंघोळ करून घेतली. मोटर चालू झाली होती म्हणून सकाळचे थोडेसे भांडे होते, रात्रीचेही कुकर ते होतं, तर अगोदर भांडे घासून घेतले आणि मग पुढच्या तयारीला मला लागायचं आहे.
आणखीन माझं काही आवरलेलं नाही. आमची गेली लाईट, त्यामुळे शेगडी पण बंद पडले, गिझर पण बंद पडला. फक्त Samarth चं आवरून त्याला पाठवलं.
स्वयंपाक तर माझा झालेला होता सकाळी Samarth चा डबा बनवतानाच, आणि त्यानंतर लाईट गेलेली होती.
हो,
तर चला मग आता चालू करूया कामाला.
छान असं सात सात वाजता कवळं कवळं ऊन पडलंय. आजची देवपूजा. फुलं जास्त सापडलीच नाहीत आज, वर गेलेली फुलं. काम झालं, त्यानंतर आता जेवण. काय दिसलं काय माहिती यांना. साप दिसल्यावर आरडतात रे. शाप. तर आम्ही आत्ता निघालोय आणि बघा ना कोकाट्या, याला कोकाट्या म्हणतात आमच्याकडे, याला कैकया म्हणतात. कै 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 करते म्हणून. सीता गीता आलेत सावलीला. आपण पिशव्या लावलोय ना, त्यांना वाटलं इथं काहीतरी खायचं लावले, खायला येत आहेत.
हाय उडाल्या. काल आम्ही इथं पिशव्या भरलेल्या अडीच हजार काल आणि परवा, आणि ते इथं लावलेत हे बघा. आणि तिकडल्या एका वाफ्यामध्ये लसूण लावलाय. आणखीन इकडं जागा आहे, भरपूर अशी झाडं आहेत. Samarth गेलाय पुढे, त्यामुळे आम्हाला पण निघायचं आहे आता, कारण तो तीन साडेतीनला येतो, त्याच्या अगोदर मला घरी पोहोचायचंय. हे बघा इथं खारुत आहे, क्लिअर नाही दिसत. आपला भोपळ्याचा वेल आहे इथं चिक्कूच्या झाडावरती. खाली चेंबूर आहे पाण्याचा, त्यामुळे इथं भरपूर असं वेल चिक्कू पण लागतात ह्या झाडाला. आपलं घर. चल पप्पा लवकर.
लवकर.
दूध गावाकडून आणलेलं, गरम करून आणलेलं, पण आता डबल चांगलं तापवतोय. आलं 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 आलं, भाऊ करा. आलं आलं, नको नको, अरे तो आमच्या अगोदर आला आणि तुझ्या मागून आम्ही घरी अगोदर पोचलोय. एवढा लेट कसा केला? कधी सकाळी निघालता की तू तर सात वाजता. स्वेटर काढलंच नाही का आज? दमलं बघा.
दोन दोन घेतली बाबा.
हम्म.
आता आहे ट्युशन टायमिंग, चलो. संध्याकाळच्या जेवणामध्ये बनत आहे आता फोडणीचा भात. ओ ग पिल्लू, हा करते, हा करते करते थांब. तर या ठिकाणी तांदूळ आणि सगळ्या मिक्स डाळी चार पाण्याने धुवून घेतले.
मम्मी
हम्म हा थांब देते. काय देऊ? थांब थोडं, भात बनवते, फोडणीचा भात, फोडणी भात. मोबाईल बघून बाळा. थोडंसं वल्ल नारळ आहे, ते कट करून टाकते, छान लागते. गार आहे पिल्लू, खाणार तू गार? सर्दी होते ग बाय. खा. हळद, काळं तिखट घरी बनवलेलं, चवीनुसार मीठ आणि आपले हे धुवून घेतलेले तांदूळ. उ कारण की चार वाजता ना शेवयाचा भात खाल्लाय, जास्त भूक नाही कोणालाच, त्यामुळं साधं सिंपल. वरतून थोडेसे भाजके शेंगदाणे, दोन फांगा करून टाकते, खूप टेस्टी लागते असे शेंगदाणे. चला,
मी काय खबर
नारळ नारळ ओलं नारळ खा मग, खा.
खबर मम्मी ही काय
टेस्ट कशी झाले सांग. हां खोबर आहे, तुला आवडतं ना खोबर?
ही काय
खोबर आहे, खाऊन बघ.
बघू.
हां काय झालं टेस्ट? चव कशी आहे? चव आवडलं?
ते
पोरांसाठी मी मिक्स डाळीची खिचडी बनवली आणि माझ्यासाठी नाहूंसाठी काय झालं झालं का तर हिरव्या मिरचीचं बेसन आणि भाकरी बनवणार आहे. मस्त असं हळद, मीठ, हिरवी मिरची आणि टोमॅटो. आशीर्वादचं चणा बेसन घेतलेलं आहे मी आणि छान असं गरगटून घेते. यानं गरगटल्यामुळं ना एक सुद्धा गाठ होत नाही आणि मस्त होतं. आणि बेसनमध्ये टोमॅटो मला खरंच खूप आवडतो. बाळा जा ना थोडं खा की अजून, पोट नाही भरलं तुझं, पोट नाही भरलं तुझं. बघा, तर एकदम छान अशी टम्म ज्वारीची भाकरी फुगली. याचा मी मिनी ब्लॉगसुद्धा अपलोड केलेला आहे. तर खूप भारी वाटतं ना भाकर टम्म फुगल्यानंतर. माझं पिल्लू अभ्यास करला, माझ्या पिल्ल्याला अभ्यास करू दे.
काय काय मम्मी बघ काय
करते ना? हा तू इकडे ये माझ्याकड. पिल्लू माझा आहे ते, तुझं आहे पिल्लू, मग तुझ्या पिल्लूला अभ्यास करू दे.
करते
<laughs> पिल्लू अभ्यास करतोय, करू दे पिल्लूला अभ्यास.
करते ते
इकडे येतो, इकडं चल, डिस्टर्ब होते त्याला, इकडं.
करा कर.
हा करतोय. पिल्लू आहे माझं ती. तुझं आहे बरं, उठ. पिल्लू तुझा आहे, दादा पिल्लू त्याचा आहे.